नमस्कार सोलापूर. सध्या राज्यामध्ये बीड, लातूर, धाराशिव जिल्ह्यात गुन्हेगारीच्या घटना वाढलेल्या असून धाराशिवमध्ये नुकतेच प्रेम प्रकरणातून भूम तालुक्यात एका अठरा वर्षीय तरुणास जबरी मारहाण झाली होती. त्या तरुणाला सात ते आठ जणांनी रॉड, काठी तसेच तीक्ष्ण हत्याराने मारहाण केली होती. जखमी असलेल्या त्या तरुणाला सोलापूरमधील एका खासगी हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आले होते. माऊली बाबासाहेब गिरी असे या तरुणाचे नाव असून सोलापूर शहरातील खासगी रुग्णालयात त्याच्यावर उपचार सुरू असताना रविवारी सकाळी अकरा वाजण्याच्या सुमारास माऊलीची प्राणज्योत मालवली. आई वडिलांना एकुलता एक असणाऱ्या माऊलीच्या मृत्यूने आई वडिलांवर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. खासगी रुग्णालयातील डॉक्टरांनी मृत घोषित करताच आई वडिलांनी हंबरडा फोडला. माऊलीच्या आई वडिलांचा आक्रोश पाहून रुग्णालयातील इतर नागरिकांना दुःख अनावर झाले होते. याविषयीची अधिक माहिती अशी की माऊली गिरी हा भूम तालुक्यातील पात्रूड येथे राहत होता. बारावीचे शिक्षण घेऊन सैन्य दलात भरती होण्याचे स्वप्न माऊलीने पाहिले होते. महाविद्यालयीन शिक्षण घेताना माऊलीच्या वर्गातील एका मुलीसोबत प्रेम प्रकरण जुळले होते. मात्र या प्रेमात जात आडवी आली होती. मुलीच्या घरच्यांनी विरोध करत त्या मुलीचे लग्न लावून दिले होते. दोन मार्च रोजी माऊली गिरीसोबत घात झाला. याच प्रेम याच प्रेम प्रकरणातून त्याला मुलीच्या नातेवाईकाकडून जबर मारहाण करून धाराशिव जिल्ह्यातील एका जंगल परिसरात फेकण्यात आले होते. माऊलीच्या वडिलांना देखील फोन करून दमदाटी करण्यात आली होती. या प्रकरणी धाराशिव पोलिसात गुन्हा दाखल झाला असून चार संशयित आरोपींना अटक करण्यात आली आहे. मृत माऊली गिरीचे वडील बाबासाहेब गिरी यांनी माध्यमासमोर बोलताना संबंधित मुलीला आरोपी करा अशी मागणी केली आहे.